हाडाखेड नाक्यावर 62 लाखाचा गुटखा जप्त, शिरपूर तालुका पोलिसांची धडक कारवाई. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिरपूर तालुका पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे गुटख्याची तस्करी रोखत कंटेनरसह 62 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून या कारवाई नैवेद्यर्थ घटकाची तस्करी करण्याच्या गोठात प्रचंड खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई हाडाखेड चेकपोस्टवर आज 15 डिसेंबर रोजी करण्यात आली. मध्य प्रदेशातील इंदोरहून भिवंडीत कंटेनरद्वारे गुटख्याची तस्करी होणार असल्याची माहिती शिरपूरचे सहाय्यक निरीक्षक सुरेश शिरसाठ यांना मिळाल्यानंतर त्यांनी आपल्या पथकाला कारवाईचे निर्देश दिले. आज दिनांक 15 डिसेंबर रोजी पहाटे सांगवी पोलिसांनी हाडाखेड येथील सीमा तपासणी नाक्याजवळ सापळा रचल्यानंतर आज सकाळी 8:30 वाजता सुमारास HR 55 X 5913 क्रमांकाचा कंटेनर थांबवून त्याची तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणावर गुटखाचा साठा आढळल्याने हा कंटेनर जप्त करण्यात आला. यावेळेस पोलिसांनी कंटेनरची झडती घेतल्यानंतर त्यात 29,95,200 रुपये किमतीचा रॉयल 1000 गुटखा तसेच 12,44,880 रुपये किमतीचा संकी नावाचा गुटखा व 20 लाखाचा कंटेनर असा एकूण 62,40,080 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावरून कंटेनर चालक अजीज शरीफ वय 40, राहणार अंजनपूर, जिल्हा नुहू, हरियाणा याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर सांगली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Sachin हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूरचे सहाय्यक निरीक्षक सुरेश शिरसाट, सुनील वसावे, विजय पाटील, संतोष पाटील, योगेश मोरे, संजय भोई, रामदास पावरा आदी कर्मचाऱ्यांनी सदरची कारवाई केली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल रात्री एक गोपनीय बातमीवरून MH 55 X 6913 हा एक मोठा कंटेनर गोपनीयरित्या बातमीवरून आपण पकडला होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला सनकी आणि रॉयल असे दोन गुटखा जे इलिगल आहेत, कुठेही त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काहीही नाही, या प्रकारचे दोन गुटख्यांचे मोठे कंटेनर्स आपल्याला मिळालेले आहेत. त्याच्यापैकी रॉयलचे आपल्याकडे एकूण 52 असे मोठे गट्टे मिळाले, त्याची प्राईस अंदाजे 30 लाख रुपये आहे आणि सनकीचे 26 गट्टे आहेत, त्याची प्राईस 12 लाखच्या आसपास आहे. असा एकूण 42 लाख, 42.5 लाखाच्या आसपास हा गुटखा आपण जप्त केलेला आहे. 20 लाखाचा मोठा कंटेनर आहे, त्याच्यामुळे असं 62 लाखाच्या आसपास हा मुद्देमाल आज आपण जप्त केलेला आहे. याचा जो ड्रायव्हर आहे अझीज शरीफ, हा हरियाणाचा आहे आणि त्याने इंदोरवरनं हा सगळा माल भरला असं प्रथमदर्शनीय कळलेलं आहे आणि हा भिवंडी येथे हा माल ड्रॉप करणार होता. तर त्या अनुषंगाने आपण आता संबंधित मालकाला देखील FIRमध्ये त्याचं नाव घेत आहोत आणि पुढील कारवाई याच्यामध्ये करत आहोत. धन्यवाद.